नमस्कार. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा.
नमस्कार मंडळी, रॅशन कार्डची एक सगळ्यात मोठी अपडेट आपल्यासमोर आज आलेली आहे, जी तुमच्यासाठी आणली आहे. तुम्ही कोणतंही रॅशन कार्ड वापरत का असणार, पिवळं, केशरी किंवा आणखीन दुसरे कोणते पांढरं, हे तीन प्रकारचे रॅशन कार्ड आहेत. हे रॅशन कार्डवर सवलती घेत असाल तर ही खबर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरू शकते, कारण यामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे की काही गोष्टी आता जर तुम्ही योग्य वेळेत नाही केल्या तर किती लाख लोकांवर संकट आलेलं आहे आणि किती लाख रॅशन कार्डधारक जे आहेत स्वतःचं रॅशन कार्ड गमावू शकतात. ह्या सगळ्या गोष्टीची ह्या सगळी न्यूज जी आहे आज बातमी आलेली मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, तोपर्यंत तुम्ही जुडून राहा आपल्यासोबत. आता बघा काय काय व्हायलंय. सध्या लाखो रॅशन कार्डधारक eKYC मध्येच आधार लिंकिंग प्रमाणीकरण पूर्ण झालेले नाही. म्हणजे सरकारने आपल्याला शेवटची डेट दिली ती 30 जून, ठीक आहे, 30 जून किंवा 1 जुलैपर्यंत सकाळी 10 वाजेपर्यंत. हे सगळं सरकारने ओरडू ओरडू सांगितलं होतं. सुरुवातीला या अगोदरसुद्धा फेब्रुवारी महिन्यात सांगितलं होतं की तुम्ही आधार लिंक करा, पण मात्र KYC काहीच लोकांनी केली नाही आणि यामुळे जे आहे बरेच लाखो लोकांची जी आहे eKYC राहिली. eKYC असले राहिल्यामुळे आता सरकारने एक निर्णय घेतला आहे, परत एक छोटा निर्णय घेतला आहे, विशेष करून त्या लाखो लोकांसाठी ज्यांची eKYC जी आहे राहिली आहे. यामुळे सरकारने आता शेवटची मुदत वाढवून 15 जुलै केली आहे. बघा आता जुलैची जवळपास 3, 4, 5 तारखेमध्ये आपण खेळत आहोत, अजून 10 दिवस तुमच्याकडे आहेत. जर 15 जुलैपर्यंत तुम्ही जर रॅशन कार्डला eKYC केली नाही तर मात्र तुम्ही कायमचं तुमचं रॅशन कार्ड गमावू शकता. ही गोष्ट लक्षात ठेवा. रॅशन कार्डला eKYC करणं फार अवघड नाही. घर बसल्या तुम्ही एका सेकंदात eKYC करू शकता, एका मिनिटात करू शकता. दोनच ॲप्लिकेशन असतात, त्या दोन ॲप्लिकेशनच्या सहाऱ्यानं जे आहे eKYC करायची असते. आता तिसरा मुद्दा बघा, मूळतः ही अंतिम तारीख 1 जुलै होती, पण अद्याप हजारो लोकांनी अपडेट न केल्यामुळे 15 जुलैपर्यंत वाढवली. हे फक्त त्या लोकांसाठी आहे ज्यांना वारंवार सांगूनही समजत नाही किंवा अशा लोकांना अजून माहीतच नाही की eKYC करायची पण आहे. आता ही गोष्ट लक्षात ठेवा, जर eKYC नाही केलं तर काय होईल, तुमचं रॅशन कार्ड अवैध घोषित केलं जाऊ शकतं. म्हणजे तुम्ही जर eKYC केली नाही तर मात्र तुमच्या रॅशन कार्डला व्हॅल्यू किती राहणार, 0 राहणार. दुसरी गोष्ट, त्यानंतर तुम्हाला सरकारकडून मोफत किंवा सवलतीच्या दरात धान्य मिळणं बंद होईल. जे लोक गरीब लोक जे आहेत रॅशनवर जे आहेत थांबलेले असतात त्यांना जे आहे आता सरकारकडून धान्य मिळणं बंद होऊ शकतं जर तुम्ही eKYC केली नसेल.
प्रामुख्याने मुद्दा हाच येतो की लहानातल्या लहान्या ठिकाणीपर्यंत, पाड्या वस्तीपर्यंत eKYCची बातमी पसरतच नसते आणि तिथलचा ठेकेदार जो रेशन कार्ड असतो धारक असतो, जो गहू ज्वारी काय जो देत असतो तो काही व्यवस्थित सांगत नाही आणि त्या लोकांना तेवढं कळत नाही. म्हणून लाखो लोक जे आहेत ह्या चक्रात अडकलेले आहेत. मात्र सरकार स्ट्रिक्ट असतं, सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली. आता शेवटची डेट 15 तारीख करून टाकली. या गोष्टीचा थेट परिणाम गरजू आणि गरीब कुटुंबावर होणार. जर समजा रॅशनच बंद झालं तर खाणार काय, हा मेन प्रश्न आहे. आता काय करावं लागेल लक्षात घ्या. तुम्ही जर eKYC अजून केली नसेल तर मात्र काय करावं लागेल ही गोष्ट लक्षात घ्या. आधार कार्ड तुमच्या रॅशन कार्डशी लिंक आहे का ते तपासा. तुमचं आधार कार्ड जे आहे आता सगळीकडे eKYC चालू आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या रॅशन कार्ड नाही तर eKYC प्रक्रिया पूर्ण करा. जवळच्या CSS केंद्रात जा. म्हणजेच CSS केंद्र बऱ्याच जणांना कळत नाही. आपलं जे ऑनलाईन सुविधा केंद्र असतं, ऑनलाईन सुविधा केंद्र जे सगळे फॉर्म वगैरे भरून देतं त्याच्याकडे जाऊ शकता किंवा रॅशन दुकानदारातही जाऊ शकता, त्यांच्याकडे हे परवानगी आहे. तुम्ही जर रॅशन दुकानदाराकडे गेलात तर ते सुद्धा तुम्हाला हे सगळं व्यवस्थित करून देऊ शकतं. KYCचा हक्क त्यांना पण आहे. किंवा सरकारी अधिकृत पोर्टलवरून तुम्ही घर बसल्याही eKYC करू शकता. घर बसून सुद्धा eKYC करता येते. दोनच ॲप असतात त्याच्यात, त्या दोन ॲपमध्ये तुम्ही घेऊन eKYC करू शकतो. मी जुना व्हिडिओ टाकला आहे, त्यामध्ये तुम्हाला माहीत आहे दोन ॲप कोणते, मी पूर्ण प्रोसेस दाखवली आहे घर बसल्या eKYC कशी करायची. यानंतर मात्र आधार नंबर आणि मोबाईल नंबर एकमेकाशी जुळलेले असावेत. आधार आणि मोबाईल लिंक असलं पाहिजे. जुळत नसतील तर मोबाईल अपडेट आधार सुधार केंद्रात किंवा तुम्हाला बँकेतही जर जुळत नसतील तर तुम्हाला बँकेत जाऊनही या गोष्टी करता येतात. आणि यानंतर मात्र यासाठी किती वेळ लागतो आपल्याला, तर वेळ आहे आपल्याला तर 15 जुलै ही शेवटची तारीख आहे, डोक्यात फिट करा. यासाठी तारीख कोणती आहे तर 15 जुलै ही शेवटची तारीख आहे, ही मात्र लक्षात ठेवा. 15 जुलैला तुम्ही हलगर्जीपणात घेऊ नका, बिलकुलच घेऊ नका. यानंतर तारीख वाढली नाही तर मात्र आपल्यासोबत गेम झाला असं समजा. कारण जर रॅशनच नसेल, रॅशन कार्डच नसेल तर तुमचं रॅशनच नाही तर मात्र आपले बऱ्याच जे योजना आहेत, जसं की आरोग्य म्हणजे तुम्हाला 3-4 लाखापर्यंत फ्री जे आहे खर्च महात्मा ज्योतिबा फुलेमधून भेटतो, ह्या गोष्टी पण रॅशनसोबत निघून जाणार, लक्षात घ्या. यानंतर मात्र सर्वसामान्य जनतेला विनंती आहे, आपलं eKYC पूर्ण आहे का हे लगेच तपासा. यानंतर जर आपलं eKYC पूर्ण नसेल तर सुरुवातीला आपलं eKYC पूर्ण करा. यानंतर गरजू शेतकऱ्यांना, वृद्ध नागरिकांना, अशक्त लोकांना याबाबत माहिती द्या, कारण ही घरी गोष्ट ही गोष्ट घरी बसल्याही दोन ॲपच्या सहाऱ्यानं करू शकतो. यानंतर मात्र मेरा रॅशन हा एक ॲप आहे त्याच्यात. यानंतर मात्र ही माहिती फॉरवर्ड करा शेवटच्या तारखेच्या आधी, 15 जुलैच्या आधी जर ही माहिती फॉरवर्ड केली तर काही लोकांना आपल्याला जे आहे मदत करू शकतो, काही लोकांना रॅशन आपल्याला फ्री चा फायदाही भेटू शकतो. आपलं एक पाऊल, तुमचं राशन सुरक्षित आहे. म्हणजेच आपण जर रॅशन KYC केलं तर रॅशनमध्ये जे आहे आपल्याला आयुष्यभर भेटत राहील. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला मात्र हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण eKYC ज्यांनी केलं नाही तशांचे लाखो फॉर्म जे आहेत पडलेले आहेत. त्या लाखांमध्ये तुमचा नंबर लागू नये हा मेन महत्त्वाचा मुद्दा आहे. जर लाखांमध्ये तुमचा नंबर लागत असेल तर मात्र अवघड आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.